36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्य शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना जिल्हा छत्रपती संभाजीनगरमधील सेवानिवृत्त कर्मचारी यांचे माहे डिसेंबर 2023चे निवृत्ती वेतन 16 जानेवारी 2024ला होऊनसुद्धा अद्याप मिळालं नाही आहे. त्यात मकर संक्रांतीचा सण असूनसुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही आणि सेवानिवृत्त कर्मचारी हे काही आजाराने त्रस्त, काहींना बीपी, शुगर, कुटुंब चालवणे अशा अनंत समस्या वेढवलेल्या आहेत. संघटनेच्या पदाधिकारी यांनी वेतनासंदर्भात वारंवार भेट घेऊन सुद्धा शिक्षण विभागानं दखल घेतली नाही. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी निवृत्ती वेतन 1 तारखेला मिळण्यासाठी माननीय नामदार संदीपानजी भुमरे पालकमंत्री यांची भेट घेतली आणि त्यांना विविध मागण्यांचं निवेदन दिले. यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन विनाविलंब 1 तारखेला मिळावे, सेवानिवृत्त शिक्षक आणि कर्मचारी यांचे ग्रॅज्युटीची रक्कम विनाविलंब मिळावी, गट विमा रक्कम देखील लवकर देण्यात यावी, सातव्या वेतन आयोगाचा काही सेवानिवृत्त यांचा दुसरा आणि तिसरा हप्ता देण्यात यावा, काही जात संवर्गातील सेवानिवृत्त कर्मचारी यांना सेवानिवृत्तीच्या वेळी जात पडताळणीसाठी विनाकारण त्रुटी काढून अडवणूक केली जाते ती थांबवावी, सेवानिवृत्तीच्या वेळी MSCIT वगैरे सारख्या वसुली करू नये, ती अगोदर पूर्ण करावी, जेणेकरून सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना चकरा माराव्या लागणार नाहीत. तसेच हे निवेदन देतेवेळी सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष हाशम शहा, उपाध्यक्ष विलास गोलांडे, पैठण तालुका अध्यक्ष सीताराम चव्हाण, प्रकाश दाणे, इस्माईल शेख, दिगंबर जाधव, जवादवाड सर, बागुल BS Khade, Bhausaheb Sandu Kedare, Vitthal Jadhav, Shivaji Salve, Suste sir, Rathod VB, Pathan MS, Nirmal BG, Ghodke sir, Raut sir, Huljute sir, Mule अण्णा आदींनी माननीय नामदार संदीपानजी भुमरे यांना निवेदन देऊन त्यांचा सत्कार केला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.